हो, आता काय भात ना एवढं.
ही थोडी चॉकलेटी आऊन दे ना, यातली पांढरीवाली दोन किलो. हा माळवा चालले डोक्यात कॅन्सर नाही यांना. उडीद चुन्नी आणि मका चुन्नी आणि शेंगदाणा पेंड चारायची. त्याचं बराबर कॉस्टिंग बसते सहा हजार रुपये. सहा हजार रुपयाचा आंबण आणला जवळपास ते म्हणलं ना मग दोन महिने तरी जाईन मग. अशीच होते रे ती पण.
नाही, ही आणली होती आम्ही.
हे आणली होती आम्ही.
पलीकडली कशी गेली? हो.
हे नको, हे नको.
पलीकडली.
त्यांना पाणी दाखवायला आलोय मी. सकाळ टाकून गेलतो ना, हाय तेवढंच आहे. त्यांना अजिबात नाही खाल्लं. चॉकलेट खाल्लं तुला?
नाही, ग्रीन कलरची खाल्ली, येलो कलरची खाल्ली, तिला आपलं हे कापलं.
मग हा वासरांनी राव रुटीन त्यांचं प्रॉपर लावावं लागणार आहे, कारण त्यांनी ना कडबा पण नाही खाल्ला, आंबवण पण नाही खाल्लं, ह्यांनी पण नाही खाल्लं राव आज आंबवण. त्याला मिक्स हो मिक्स केले. तिला अशी ना गरम झाली ती पोत्यात एक दिवस पोत्यात होता अख्खी रात्रभर. इथंच पोतं ठेवलेलं आम्ही, माझ्या लक्षातच नाही ठेवायची अशी. आता इथं पांगून दिली ना जरा गार पडन चांगली. गाडी चालू केला ना फुल, असं धूळ धूळ उडल्यासारखं होती. पाय खाली पण लय माती.
Down from afar. No, I ain't afraid of the dark. I don't mind the rain.
पटाय का साफ करायचं राव. अ इथं आहे ना अख्ख्या जाळ्या काढायच्या त्या, चारी कोपऱ्याला जाळ्या आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक साडे दहा वाजलेले आहे. जेव्हा सकाळी मी उठून आहे ना वासरांचं आहे ना सगळं झाड लोट केली ती आणि लांबवण पण ठेवून आलतो. आता डायरेक्ट बारा वाजता जायचे, आता हे अकरा वाजायला लागले समथिंग. मग आता परत झोपलो होतो मी, ग सात साडेसातला आलतो गोट्यावरून, दीड दोन तास डायरेक्ट झोपलो. आता परत फ्रेश झालोय, चहा घेतोय. चहा घ्यायचा आणि पोरा शाळेत सोडायचा. आता एक साधारण नऊ एक मिनटं बाकी आहे इथं. अकरा वाजता शाळा आहे त्याची.
'Cause once you let the
चालू कर. मागं सरा जात, मागं सरा दोघांनी.
खाऊन टाकला.
काय खाल्लं तू?
चौकस.
चॉकोच.
light in, you won't see the beautiful stars.
पोरांना सोडलं आता शाळेत. आता जायला लागेल पावणे बारा वाजता आणायला. आता अकरा वाजलेत. आता खाली खाली जाऊन चक्कर मारतो एक जरा वासरांपाशी, नाही तर डायरेक्ट बारालाच जातो. आता अकरा वाजलेत ना, एक तासाभराने पान दाखवायला. जवळपास आता बारा वाजलेत रे. बारा वाजले, त्यांना पाणी दाखवायला आलोय मी. सकाळ टाकून गेलतो ना, हाय तेवढंच आहे. त्यांना अजिबात नाही खाल्लं.
ह्या टाकलं जास्त. काल तांबवण होतं याचं खाते ते, आणि ह्यानी पण नाही खाल्लं राव आज आंबवण. त्याला मिक्स हो मिक्स केले कळणार का काय नाही. अरे तांबडं तर दररोज नुसतं टाकल्या टाकल्या लई खायचा. आणि त्यांनी पण आज तर त्यांनी पण नाही खाल्लं. नवीन जागे यायला असं म्हणून असं करत असं. बरेच काम आहे आज पण राव. याला पाणी दाखवत वर. मग इथं पसरून टाकली अख्खी. अशी ना गरम झाली ती पोत्यात एक दिवस पोत्यात होता अख्खी रात्रभर. इथंच पोतं ठेवलेलं आम्ही, माझ्या लक्षातच नाही ठेवायची अशी. आता इथं पांगून दिली ना जरा गार पडन चांगली. वासरांना जागा बरीच आहे आपल्याकडं. तिकडे कोपऱ्यात एक वासरू बांधायचं, इथे एक बांधायचं आणि तिथे एक बांधायचा, आणि तिथं वल्ल होईन. आपलं चारा आणला की ते पसरून ठेवायचा. कुट्टी आपल्या त्या साईडला टाकलेली आहे, ही मशीन आपली नाही आहे. हा इथं कुट्टी आपली आहे. वासरांनी राव रुटीन त्यांचं प्रॉपर लावावं लागणार आहे, कारण त्यांनी ना कडबा पण नाही खाल्ला, आंबवण पण नाही खाल्लं. तांबड्याने थोडं आंबवण ठेवलं, पण तांबडा एवढं लवकर आंबवण ठेवीत नाही. मी आपला मुन्ना मुन्ना लवकर खातो आणि खुन्नस आंबवण खात नव्हता. पण त्याला आता मी ना ह्या सगळ्यांना हिरवं मिक्स करून टाकले. ह्याला आंबवण, कुट्टी आणि मका सगळं मिक्स आहे आत्ता. आणि ह्याने काय सगळं खाल्लंच होतं, हे पण चापीत चापीत खायला लागलाय. ओके, आजचं झालं. आता डायरेक्ट तीन साडेचार वाजता येतो डायरेक्ट. आता गाडी ना वॉश करून घेऊ बाई. लई घाण आहे बाई खरंच. मी दररोज म्हणतोय गाडी वॉश करू वॉश करू, पण साला त्याच्या इथं पण लई ही असतात राव, लई वेटिंग असतात. आता तर कुट्टी बिट्टी लय जमा आहे डायरेक्ट. मक्याची कुट्टी आहे, कडबा कुट्टी आहे, अख्खी डिकीत मागं जमा आहे, खाली पण आहे इथं पडलीत लई. आणि गाडी चालू केला ना फुल, असं धूळ धूळ उडल्यासारखं होती. पाय खाली पण लय माती. आतून वॉश करायची गाडी आपल्याला. आ गेटर आणलं ते तरी पेतो बाबा. आखी क्लीन करून गाडी घेतो आता. लय मळली जड्या.
Shining down from afar. No, I ain't afraid of the dark.
I don't mind the rain, bringing life back.
Proper cleaning केली यांनी गाडी, अख्खी कुट्टीच काढली गाडीतली. हे पाऊस रे कुट्टी होती बाबा इच्छा गावात. गाडी अख्खी धूळ उडत होती रे डायरेक्ट. जाऊ घरी डायरेक्ट खिचडी खाऊ. चावड्यात पण जायचंय राव. त्या गणेशांनी पत्रे अँगल उचलली का नाही काय माहिती, ते पण बघायचंय. दोन तीन जणांकडून पेमेंट घ्यायचे, ते फोन उचलीत नाही माझा, त्यांना फॉलोअप घेतोय त्यांचा मी. पहिले ते ना खिचडी खाऊ. एक वाजला असेल जवळपास, दोन वाजायला रे. लय गरम होते वाईट राव. एक सेकंड दादा. अय सोहम खिचडी खाते बाई. ऑलमोस्ट आत्ता दोन वाजलेत ऑलमोस्ट. स्कूलला काय शिकलो तू? शिकवलं तुला? चॉकलेट खायला जातो फक्त, चॉकलेट खायला जातो का
नाही, ग्रीन कलरची खाल्ली, त्याच्यानंतर येलो कलरची खाल्ली, तिला आपलं हे कापलं.
मग? हा हम्म. जा मम्मीला म्हणा चाटू जा पप्पाला.
नको. शाळेची लागली.
हम्म.
अच्छा, हमको सिखा रिया है।
तर साधारण तीन वाजलेत रे. गोट्या झालोय खाली इथं. ह्यांनी खाल्लंच नाही अजून. आज आम्हाला टोक्या चाललंय की चेंज करायचं थोडं आंबवण. अय टाकलंय आम्ही. यांनी यांनी पण नाही खाल्लं इवन रे. याचा आहे ना यो यो पण बाईक आहे ना रे. यांनी जागा चेंज झाली असेल ना, त्याच्यामुळं असा प्रॉब्लेम झाला असेल याचा. नाही ते मक्का पण सोडित ना असा. हा टोटल सगळं खात असतोय. आता तीन वाजले उन्हाळ्याचं बांधायच्यात प्लॅनिंग आमचा. आता पाच वाजता साडेपाच वाजता आत घ्यायची पाणी पाजून आणि मग परत रुटीन ते चालू ठेवायचं त्यांचं. म्हणून बाहेर बांधल्यात त्यांना. आता या गोड्याला पिछाडी बांधायची चालू आणायची दुरी आपल्याला. गोठा आहे का साफ करायचं राव. अ इथं आहे ना अख्ख्या जाळ्या काढायच्या त्या चारी कोपऱ्याला जाळ्या आहे. अय, पंखा पण भरलाय रे अख्खा. दोन तीन वर्ष धुतलं नव्हतं वाटते. या अख्खं साफ करायचंय. इथं हे राहून दे, काय प्रॉब्लेम नाही याचा. आणि एक तीन चार वर्षात असेल हे एक साफ करायचं अख्खं आपल्याला. हे दावण एक तोडलेली, हे एक नीट करावं लागेल. गणेश म्हणला ते क्रशर आणि सिमेंट आहे त्यांच्या पण आवडत आपल्याकडं. अहो, हे चेंज करायचं आहे. आणि इथं खड्डा आहे एक बुजवायला लागेल चांगला, प्लेन करायचा अख्खं हे. आणि पुढचं काढून ते टाकायचे. ह्याच्यावर ग्रीन नेट लावायची आपल्याला इथं ह्याच्याऐवजी. एवढंच काम आहे इथं फक्त, बस मग ओके झालं. जाळ्याला या अख्ख्या गोठ्याला.
चला, यांचं आहे ना माळवा चालले डोक्यात की यांचं नाही, यांना उडीद चुन्नी आणि मका चुन्नी आणि शेंगदाणा पेंड चारायची. त्याचं बराबर कॉस्टिंग बसते सहा हजार रुपये. सहा हजार रुपयाचं आंबवण आणलं जवळपास ते म्हणलं ना मग दोन महिने तरी जाईन मग, कारण ते मग प्रमाणानुसार टाक टाकणार ना आपण, ते जास्त जाईन. आणि पॅकेजिंग आंबवण आहे ना ते झाला एक कट्टा दोन हजार रुपयाला आहे आणि एका एकाला मग लागन दीड दीड म्हणजे दीड दीड कट्टा, मग तिघांना दोघांना आलं तीन कट्टे, त्याचे सहा हजार रुपये होतात. त्याच्यापेक्षा हे परवडत आहे कॉस्टिंग वाईज. आम्हाला द्यायचं आता आंबवण आणायला. प्रणय प्रणय दादांना सुट्टी, प्रणय दादा नाही येणार आपल्यासोबत.
जय सियाराम जय.
<laughs> लवकर टाइम नाही घालू. तीन वाजले आता आपल्याला चा जायला चाकण म्हणजे आठ अर्धा तास होईन रे. बसा रे ते दादा.
म्हणतेला घे म्हणते.
But we can breathe again when dealing with the pain. No, I don't mind.
होय, पाहुण्यांनी सांगितलं आम्हाला इथं बोथरा म्हणून तिथून घ्यायचं आपल्याला फीड. आपल्याला घ्यायचं ते शेंगदाणा पेंड, बाकी सामान. नेमकं चाकण बाजार आहे आत्ता. चाकणमध्ये आलो आम्ही इथं. इथं भेटला पाहिजे फक्त आपल्याला ते तिथं चांगली क्वालिटी घ्यायची. शेंगदाणा पेंड कुठं आहे? कुठं आहे? अशीच होती रे ती पण.
नाही, ही आणली होती आम्ही बाहेर.
ही आणली होती आम्ही.
पलीकडली कसली आहे ती? होय हो?
हे नको, हे नको,
पलीकडली कसली आहे?
सत्तर रुपये किलो।
ही किती किलो आहे ही?
असून दे ना.
ये पच्चीस किलो है, अठारह सौ रुपये।
पंचवीस रुपये किलो आहे का ही?
नहीं, पंचहत्तर रुपये किलो, कट्टा पच्चीस किलो।
अरे पण ते दाखव रे, पलीकडे जाऊ, पलीकडे दाखव,
ह्याच्यात आणि त्याच्यात फरक काय?
खाऊन बघ ना काय फरक.
हे काय हो?
मला तर सेम वाटतं रे ते.
उडीद चुन्नी, ही मका चुन्नी, उडीद चुन्नी.
मका नाही का? आपण पहिले आलेली तेव्हा ही होती ना रे त्या, होय व्हाईट वाली, ही थोडी काळी आहे जरा,
रुक ना ग्राहक के माल। अरे रहने देना, माल डाल देता है।
बरोबर ना? आता आम्ही हे दोन किलो, हे दोन किलो उडीद चुन्नी होती ना ही, उडीद चुन्नी दोन किलो आणि मका चुन्नी दोन किलो भरलीत. त्यांचं भरतेत ना ती काय भरलं ना.
चला बरोबर पटापट. हो, टाका ना गाडीत, चला ना.
हो, आता काय हा ना एवढं.
ही थोडी चॉकलेटी आहो दे ना ही आतली पांढरीवाली दोन किलो. हा सगळं दोन दोन किलो चालवले आम्ही. आता ते खाते कोणचे ना त्याच्यावर डिपेंड आहे. आता आमच्या चॉईसनुसार आम्ही ना असं विभागून घेतलंय बघ, दोन दोन किलो ज्यावेळेस खातील त्यावेळेस वाढवायचं आणि कट्ट घेऊन जायचं. मग मग असं डोकं लावलं आम्ही आता. उगाच पन्नास पन्नास किलोचं कट्ट नेलं ना सगळं अंगावर पडत आमच्या. आता हे ट्रायल करून देणार आम्ही वासरांना, then मग आपल्याला कारण फिगर आउट होईल कसं कोण कोण कोणचं चारायला लागेल.
बरोबर आहे ना रे ते दादा? यायला काय परत पण येऊ आपण इथं. त्या फोटो काढ, फोटो काढ, त्याचा नंबर असेल.
Rain. And ooh, that's the way it goes. Life will teach you what you need to know. And ooh, like a river flows, life will take you where you
आता हे दोन दोन किलो नेमकं आत आत नेऊन याला भिजत घालायचे सगळं. यांनी एकामेकाचं खाल्लंच आईला. ओके, शेंगदाणा पेंडी ही काळीवाली आणि व्हाईटवाली. ही व्हाईटवाली पहिली आणली होती, पोत ते खाल्लं नाही यांनी, म्हणजे काळीवालीच टाकतो यांना. ओके, अर्धी टाकतो, ही अर्धी, हा बाजार एवढी. ओके, चालेल. यांना लांब टाकलं, पण हा गडी काय तोंडच शिवित नाही आला अजून. याला काय मका टाकलेली मी, ह्यो थोडा थोडा खायला लागला आता. एक तासाभराने तो वाटले आता बघू. साडेसहा वाजलेत, एक साडेसात वाजता येऊ. लाईटच गेली नेमकी राव. लाईटचं चालू ठेवलेलं आहे जसं मी, लाईट गेल्या, लाईट येईन तशी, काय प्रॉब्लेम नाही एवढा. पंधराशे मिनिटात लाईट येईन. तर खाऊन दे ना जरा, वेळ लावून दे जरा. पोटात आग पडली ना बरोबर खाती ना. हा लय येडा राव, हे खायला पाहिजे. जाऊन दे, अर्धा तासाने येतो मी.
Two thousand years later.
एक साडेआठ वाजलेले जस्ट. मी आता गोट्यावर आलोय. मागाशी ना साडेसातला परत आलो होतो एकदा आंबवण ठेवायला. हे आम्ही आणलेले ना काय गोडी चुन्नी, शेंगदाणा पेंड आणि एक मका चुन्नी टाकलेली, ते आहे तसंच आहे अजून. म्हणजे दोघांनी पण नाही खाल्लं, म्हणजे दोघांचं मिक्स करून गोड्या टाकलं होतं, इवन गोड्या पण नाही खाल्लं. आणि याला तर मग त्याला काय केलं, मका चुन्नी आपलं हे दिलं, अं, कोरमा दिला आपला जुना, त्यांनी खाल्ला सगळा. आणि ह्या बाईला तेच टाकलं परत मग मी कोरमा मका चुन्नी आणि वरून हे टाकलं ना आपला गव्हाचा भुसा गोड्याचा.
यांचं काय खाल्ले? अर्ध तर खाल्ले थोडं. मग आता याला आज उपास आहे डायरेक्ट, आज काहीच नाही टाकायचा. असा प्लॅन करून करावं लागतं मग, प्लॅनिंग करून. एकदा जर चालू झाला ना खायला, मग चालूच झाला. ते आमची चुकी आहे, त्याच्यामुळे बंद झालेला आहे तो खरं तर, नाही तर अदरवाईज तो खात पण होता.
Where you need to go.